श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. बाळा, बरं झालं तू या संदेशाकडे दुर्लक्ष केलं नाहीस. सर्व काही गोष्टी आता तुझ्या मनासारख्या होणार आहेत. तुझी प्रत्येक मोठी कठीण इच्छा आता मी पूर्ण करणार आहे. होय बाळा, ज्यांनी तुला त्रास दिले आहेत, दुःख दिले आहे, त्यांना अद्दल मी आता घडवणार आहे. तू फक्त माझ्यावरती विश्वास ठेव आणि हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. माझ्यावर विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक कर आणि चॅनलला सबस्क्राईब कर. तुझं नशीबही बदलेल, फक्त तू प्रयत्न कर. प्रयत्न नाही केलेस तर तुझ्या वाट्याला काहीच येणार नाही. घाबरू नकोस, कारण मी तुला योग्य मार्ग दाखवणार आहे. तुझ्या पदरात जर नेहमी निराशा पडत असेल तर त्यामागील कारण शोध. आपलं काही चुकतंय का हे तू शोधण्याचा प्रयत्न कर. जर त्याचं कारण तुला सापडत असेल तर तू ते कारण बदलून आपली चूक सुधारू शकतोस, याची मला महत्त्वाकांक्षा जरूर आहे. ज्या दिवशी तुझ्या मनातील सर्व काही वाईट व्यथा निघून जातील त्याच वेळेस तू खरा भक्त होशील. आणि असेच भक्त मला खूप आवडतात. बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आपल्याला सुंदर मार्गदर्शन स्वामी करत आहेत, तर हे चांगले मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. चांगले मंत्र स्वामी देतात, असे काही आदेश देत असतात ज्याने आपल्या जीवनात खूप फायदा होत असतो. स्वामी जेव्हा म्हणतात भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तेव्हा समजून जायचं जो सत्याच्या मार्गाने चालतो त्याला घाबरण्याची अजिबात गरज नाही. देवाचे उद्देश आपल्यापर्यंत पोहोचतात, याचाच आपण भाग आहोत आणि आपण भाग्यवान आहोत हे त्यामुळे सिद्ध होते. कारण भाग्यवान लोकांपर्यंत चांगली माहिती पोचत असते. आजची माहिती, आजचा संदेश तुम्हाला जर आवडला असेल तर हा संदेश लाईक करा आणि शेवटपर्यंत ऐका. तुमच्यासाठी महत्त्वाचा हा संदेश असेल तर कमेंटमध्ये खरा स्वामीभक्त टाईप करा.
स्वामींची आज्ञा डावलून जो पुढे जातो तो कधीच खरा भक्त असू शकत नाही. जीवनाच्या वाटेवर अनेक अडचणी येतील, परंतु अडचणींवर मात करण्याची संधी फक्त स्वामी देतील. स्वामी तिन्ही लोकांचे मालक आहेत आणि या तिन्ही लोकांचे मालक फक्त आणि फक्त आपल्या भक्तांचे स्वामी आहेत आणि ते आपले पालक आहेत. आपण त्यांच्यामुळे इथपर्यंत आलो आहे आणि इथून पुढेही जाणार आहे. जोपर्यंत त्यांची शक्ती आपल्या सोबत आहे तोपर्यंत घाबरण्याची गरज नाही, कारण त्यांनी दाखवलेले प्रत्येक स्वप्न आता सत्य होणार आहे. घाबरू नका. देवाचे अनेक आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत. तुम्ही जे मागणार आहात तेच आता देव तुम्हाला देणार आहेत. तुम्ही सर्वोत्तम आहात, कारण तुम्हाला देवाची भक्ती करण्याची संधी मिळत आहे. जोपर्यंत देव आपल्याशी संपर्क साधत आहे तोपर्यंत आपणही त्यांचे म्हणणे ऐकू शकतो. देव म्हणतात, कधी कधी कोणाच्याही रूपामध्ये येऊन तुम्हाला मी दर्शन देईन. जी व्यक्ती तुम्हाला जीवनात प्रत्येक वेळी मदत करेल, तुम्ही जिच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवू शकता, ज्या व्यक्तीने आतापर्यंत तुम्हाला कधीच एकटं सोडलं नाही, ती व्यक्ती तुमच्या जीवनात देवाच्याच रूपाने आली आहे हे विसरू नका. कारण ज्या वेळेस आपली पाठराखण करण्यासाठी कुणीतरी उभा राहतो तो देवाचा अवतार असतो. देवाने त्याला पाठवलेलं असतं. म्हणून लक्षात घ्या, अशा व्यक्ती तुमच्या जीवनात असतील तर त्यांना गमावू नका, कारण जर तुम्ही त्यांना गमावलं तर पुन्हा ते येणे शक्य नाही. स्वामी म्हणतात, बाळा माझी काळजी करू नकोस, आता मी तुझी काळजी करणार आहे. तुझा माझ्यावर विश्वास असेल तर सर्व काही ठीक होणार आहे. लक्षात घे, तू ज्याचा विचार करतो आहेस ते तुझ्याकडे कुठल्याही रूपाने येऊ शकते. जिथे सर्व काही अशक्य आहे तिथे मी तुला सर्व काही शक्य करून दाखवेल. स्वामींचा उद्देश आपल्यापर्यंत पोहोचत आहे. आपण त्याचा स्वाभिमान ठेवायला हवा. विश्वास असल्यास कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. जिथे कुठलाच मार्ग दिसत नसतो तेथे भगवंत आपल्याला मार्ग दाखवतात.
जेथे प्रत्येक वेळेस निराशा आपल्या पदरी पडत असते, तेथे भगवंत आपल्या अपेक्षा पूर्ण करत असतात. आपल्या आईच्या रूपाने भगवंत आपले रक्षण करत असतात. जेव्हा आईचे आशीर्वाद तुम्ही घेता तेव्हा साक्षात भगवंताचे आशीर्वाद घेत असतात. गोष्ट एक लक्षात ठेवा, विश्वास ठेवा आणि प्रत्येक गोष्टीत शंभर टक्के कष्ट करा. कारण जर एखाद्या गोष्टीमध्ये आपण पूर्ण जीव देऊन काम करतो तेव्हा आपल्याला ती गोष्ट मिळतेच. कधीही इतरांच्या अपेक्षेवर राहू नका. मनुष्यच आपला रस्ता पुढे शोधू शकतो. ज्यांचं मन कठोर आहे त्यांचं पंख खुलता येतात. एकच पाऊल तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकते. यश मिळवणं जरी कठीण असलं तरी ध्येयावर विश्वास ठेवण्यात महत्त्वाचे आहे. स्वतःचा विश्वास ठेवून खूप काही घडवून आणा. इतरांच्या तुलनेत तुम्ही खूप पुढे जाणार आहात, कारण तुम्ही स्वामीभक्त आहात. इतरांशी स्वतःची तुलना करू नका. स्वतःला कमी समजू नका. तो कसा वागतो हे त्याचं भविष्य ठरवेल आणि तुम्ही कसे वागाल हे स्वामी ठरवतील. म्हणून दुसऱ्यांची तुलना स्वतःशी करू नका. तुम्ही वेगळे आहात आणि ते वेगळे आहेत. त्यांचे ध्येय वेगळे आहे, तुमचे ध्येय वेगळे आहे. तुम्ही वेगळ्या मार्गाने प्रयत्न करणार आहात, ते वेगळ्या मार्गाने प्रयत्न करणार आहेत. म्हणून आपण दोघे वेगळे आहोत हा विचार करा. तुमचे जीवन हे तुमच्या हातात आहे. केवळ प्रामाणिक प्रयत्न हवे आहेत. प्रत्येक समस्येचे उत्तर आपल्या जवळ आहे. त्यासाठी केवळ विश्लेषण करायला हवं. तुमचा रचनात्मक विचार तुम्हाला तुमचं जीवन घडवून देईल. स्वतःला प्राधान्य द्या, कष्ट करा, यश तुमच्या मागे येईल. तुमचे जीवन एक दीर्घ संघर्ष आहे, पण त्या संघर्षामुळे तुमचं अंतर्निर्मित सामर्थ्य बाहेर येत नाही. तुम्हाला एक नवीन जीवनाच्या दिशेने नेतो तो म्हणजे संपूर्ण विश्वास. एक गोष्ट निश्चित आहे आणि ती म्हणजे संघर्ष.
जो त्याचा सामना करतो तोच विजेता ठरतो. तुमच्या आत्मविश्वासानेच तुम्हाला समोरच्या अडचणीवर मात करून तुमच्या ध्येयाच्या जवळने जाणे आहे. कारण तुम्ही ज्या मार्गावर चालता त्यावर विश्वास ठेवा. ज्यांनी ध्येय निश्चित केले आहे ते जीवनाच्या कठीण वळणावर सुद्धा स्थिर राहून ते साध्य करतात. कोणीही तुम्हाला हरवू शकत नाही. जे काही आशीर्वाद येत आहेत त्याच्यावर तुमचाच अधिकार आहे. ज्या काही आशीर्वादांच्या गोष्टी आणि काही चमत्कार आहेत ते तुमच्याकडून कोणीही कुठल्याही परिस्थितीत ते हिरावून घेऊ शकत नाही, कारण त्यावर तुमचे नाव कोरले आहे. ते फक्त देवाने तुमच्यासाठी निर्माण केले आहे, म्हणून ते तुमच्यापर्यंत येणार आहे. काही गोष्टी विसरून जा. ज्या काही कठीण वाटत होत्या त्या आता सोप्या केल्या जातील. तुमच्यासाठी अनेक मार्ग उघडले जातील. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हालाही स्वामी संदेशांवर, स्वामींच्या चमत्कारांवर विश्वास असेल तर आत्ताच संदेशाला लाईक करा आणि खरा स्वामी भक्त टाईप करा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुमची आर्थिक प्रगती करून देवोत, तुम्ही सुख, समाधान आणि आरोग्याने परिपूर्ण आशीर्वाद प्राप्त करो, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.